नमस्कार, मी ऋषिकेश आणि आज आपण बघणार आहोत आखाडा लोकसभेचा या सिरीजमधील पुढचा मतदारसंघ सातारा. एकोणीसशे शहाण्णवचा अपवाद वगळता सुरुवातीपासूनच काँग्रेसच्या विचारांचा राहिलेला हा मतदारसंघ एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून आजपर्यंत राष्ट्रवादीकडेच राहिलेला आहे. मागील वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतरची ही इथली पहिलीच निवडणूक. महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले आणि महाविकास आघाडीचे उमेदवार shashikant shinde यांच्यात होणाऱ्या या थेट लढतीकडे राज्याचं विशेष लक्ष आहे. सातारा लोकसभेतील सहा विधानसभा मतदारसंघांपैकी वाई, कोरेगाव, पाटण आणि सातारा हे चार मतदारसंघ महायुतीकडे आहेत, तर कराड उत्तर आणि कराड दक्षिण हे दोन मतदारसंघ महाविकास आघाडीकडे आहेत. दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीत भाजपकडून उदयनराजे भोसले आणि राष्ट्रवादीकडून श्रीनिवास पाटील अशी लढत झाली. त्यावेळेस कोरेगाव आणि सातारा वगळता बाकी चारही विधानसभा क्षेत्रातून श्रीनिवास पाटील यांना बढत मिळाली होती. यावेळी महायुतीचे सर्व आमदार आपापल्या विधानसभेतून लीड देण्यासाठी जातीनं लक्ष घालताना दिसत आहेत. तसंच अजितदादाही महायुतीचा भाग असल्यामुळे यावेळी राष्ट्रवादीची किती मतं फिरणार यावरच उदयनराजेंचं भवितव्य ठरणार आहे. मतदारसंघात वैयक्तिक संपर्क मर्यादित असल्यामुळे शशिकांत शिंदेंच्या प्रचाराची पूर्ण भिस्त शरद पवारांवरच आहे. कराड उत्तर आणि कराड दक्षिणमधून शशिकांत शिंदेंना मिळणारं लीड महाविकास आघाडीचं गणित ठरवणार आहे. ग्राउंड रिपोर्टनुसार आजच्या घडीला तरी महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले ही लढत साधारणपणे सत्तर ते ऐंशी हजारांच्या मताधिक्यानं जिंकतील असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर तेही जरूर मांडा. धन्यवाद.